सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा परिसरामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करत सफारीमधून मद्य तस्करी करणाऱ्या तिघांना केली अटक. छत्रपती संभाजीनगर. गोव्यातील मद्याची तस्करी सफारी गाडीतून करणाऱ्या तिघांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने अटक केली आहे. 8 ऑगस्ट रोजी घाटनांद्रा परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली. आरोपीच्या ताब्यातून 1.25 लाखाचा मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक संतोष झगडे यांनी दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे निरीक्षक आनंद चौधरी यांना घाटनांद्रा ते भराडी रोडवर अवैध मद्य तस्करी करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पथकाने सापळा रचला. यावेळी संशयित टाटा सफारी MH 19 AP 6847 अडवून तिची तपासणी केली. वाहनामध्ये गोवा राज्यातून विक्रीसाठी असलेल्या विदेशी दारूच्या 240 बाटल्या 20 पेट्यामध्ये आढळून आल्या. याची किंमत 1,20,000 रुपये अशी असल्याचे आनंद चौधरी म्हणाले. राज्य उत्पादन शुल्क विभागाने वाहन, मोबाईल जप्त करून 8 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या दारूची तस्करी करणारे आरोपी गोकुळ विष्णू पाटील, जितेंद्र युवराज यादव आणि उमेश शशिकांत पाटील, तिघे राहणार पाचोरा, जिल्हा जळगाव यांना अटक केली आहे. ही कारवाई उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर, निरीक्षक आनंद चौधरी, अशोक सोळुंके व राज्य उत्पादन शुल्क कर्मचारी यांनी केली आहे.
छत्रपती संभाजीनगर या विभागास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार घाटनांद्रा भराडी रोडवरती घाटनांद्रा शिवार इथं अवैधरित्या परराज्यातील मद्य येत असल्याबाबतची बातमी मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी आम्ही सापळा लावून थांबलो असता त्या ठिकाणी एक दुचाकी व एक चारचाकी, त्यामध्ये 20 बॉक्स परराज्यातील मद्य, जे महाराष्ट्र राज्यामध्ये विकण्यास प्रतिबंधित आहे असे मद्य आढळून आले. त्यामध्ये एकूण 1,20,000 रुपयाचं मद्य व वाहनांसहित एकूण मुद्देमाल 8,05,000 रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तीन आरोपींना अटक केलेला आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे नुसार त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे.
यामध्ये आणखी काही आरोपी वगैरे निष्पन्न होण्याचे चान्सेस आहे का किंवा त्यांच्यावरती या अगोदर गुन्हे दाखल आहे का?
सदरमध्ये हे परराज्यातून आणलेलं आहे आणि सदर अवैध मद्य वाहतुकीमध्ये इतर जिल्ह्यातील अथवा इतर राज्यातील व्यक्तींचा हात आहे का, याबाबत निरीक्षक भरारी पथक तपास करत आहे.
जे आरोपी पकडले त्यांच्यावर अगोदर काही याबाबत गुन्हे आहे का?
ज्या जिल्ह्यातील सदर आरोपी आहेत त्या जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालयास त्याबाबत विचारणा करण्यात येत आहे, परंतु अद्यापर्यंत तसं काही निष्पन्न झालेलं नाही. त्यांच्यावरती कोणते गुन्हे दाखल आहेत किंवा कसे.